ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग यांच्यासाठीची ही लाईन आहे आणि इथे सर्व उभे आहेत. प्रश्न असा आहे, एक मिनिट जरा थोडंसं बाजूला सरका साहेब, थोडंसं थोडं बा साहेब थोडंसं बाजूला सरका, एक दोन मिनिट, एक दोन मिनिटं जरा बाजूला सरका,
काय आहे? रहीमपूर ते मुंबई दादर आहे ना?
हां, रेमपूर ते दादर.
एक मिनिट सर, बाजू सरका, थोडंसं बाजूला, एक मिनिट, थोडंसं थोडं मला माझं काय दुसरं आहे, एक मिनिट.
अरे आता ती पडतील तुमच्या व्हिडिओमुळे.
तुम्ही साहेब यांना इथे आतमध्ये बसलेला आहात, आपण कर्मचारी आहात एस टीचे, तुमच्या गळ्यामध्ये कार्ड आहे का?
हो.
आयडेंटिटी तुमचं where is identity card, where is your identity card, show me. तुमचं कार्ड आहे का? तुमचं कार्ड आहे का? साहेब मी तुमच्याशी बोलतोय. हे पहा, एस टीचा हा अजब कार्यभार. मी त्यांच्याशी त्यांना मी विचारणा केली आहे की तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठे आहे, ते चक्क त्यांनी मौन धारण केलं, तर काही बोलायला तयार नाही आहेत.
हा, गाडी कुठली तुमची? इकडे या, इथे या.
हो, सांगा त्यांना.
कुठली कुठली गाडी आहे?
तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठे? थांबा एक मिनिट, तुम तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठे मला दाखवा.
हे बघा, ते कारण माझं काम सर, तुम्ही कोण आहे? आपण कोण आहात?
मी पत्रकार आहे, मी पत्रकार आहे, तुम्ही आयडेंटिटी कार्ड मला दाखवा,
हा,
मला तुमचं ना आयडेंटिटी कार्ड दाखवा. मी अर्ध्या तासापासून इथं आहे.
तुमचा I D कुठे आहे? तुमचा I D कुठे आहे?
हे माझा I D इथे आहे, तुम्ही माझा I D विचारताय.
तो प्रवास इकडे येऊ शकतो का? प्रवास इकडे
इथे या कर्मचाऱ्यांना ज्यावेळेला मी आयडेंटिटी कार्ड विचारला ते मला माझा आयडेंटिटी कार्ड विचारतायत. हा माझा आयडेंटिटी कार्ड.
मग तुम्हाला काय प्रॉब्लेम काय झाला?
प्रॉब्लेम मी ना दोन तासापासून फोन करतोय, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
प्रवास प्रवास इकडे येऊ शकतो प्रवास?
दोन तासापासून मी ना इथे ना मी फोन करत होतो, माझा फोन कोणी उचलला नाही, मला इथे यावं लागलं.
गाडी कितीची गाडी कितीची आहे?
हा, तिकडून रात्री सव्वा आठची गाडी आहे, आठ वाजून बारा
कितीची गाडी तिकडून?
तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठे साहेब?
मिनिटांनी.
साहेब तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठे आहे?
बरं, बसणार गेला ना रहिमपूरला बसणार ना?
हा. हा, रेहमतपूरला,
मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला आतमध्ये.
कुठं दादरला?
दादरला.
हो साहेब, तुमचं आयडेंटिटी कार्ड कुठे आहे?
हां, चले.
हे पहा, या दोघांनी असल्या प्रकारचे उत्तरं निरुत्तर झालेत आणि ते अजिबात उत्तर देत नाही. याचं उत्तर कोण देणार हे मला त्यांनी स्पष्ट करावं. अशा पद्धतीनं जर या ठिकाणचा कारभार होत असेल आणि हे जर उत्तरं देत नसतील तर यांच्यावरती सक्तच्या सक्त कारवाई होणं हे गरजेचं आहे. हा विभाग आहे इथला, या ठिकाणी लिहिलेला आहे प्रथम प्राधान्य दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिक ज्येष्ठ पासष्ट वर्षावरील. आता प्रश्न असा आहे की पासष्ट वर्षावरील लोकांना प्रथम प्राधान्य आहे, तर यामध्ये पासष्ट वर्षाचे कोण दिसत आहेत हा प्रश्न आता इथे आहे. आणि त्या पासष्ट वर्षाच्या माणसाला प्राधान्य मिळतं का, हाही एक खूप मोठा प्राधान्याचा प्रश्न आहे. त्यामुळे याच्यावरती सक्तच्या सक्त कारवाई होणं हे गरजेचं आहे. मी journalist, Just Look News, Sufi Sayyad, Ahilyanagar.